कारण शेवटी ही महाराष्ट्र राज्याची बदनामी म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची बदनामी. एक वाल्मिक कराडला अटक केली, पण बीडमध्ये हा खटला बीडमध्ये चालू नये अशी माझी मागणी आहे. जसं शहाबुद्दीन का केस और भी ऐसे बहुत से केसेस, अशा अनेक केसेस असतात की ज्या त्या राज्याच्या बाहेर चालवल्या जातात. हा इतका गंभीर विषय आहे, हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे. पण अर्थात सरकार त्यांचं आहे, गृहमंत्री त्यांचा आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रात इतरत्र जरी हा खटला चालला तरी न्याय मिळण्याची शक्यता नाही. तरीही मी असं मानतो की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, आपण मुख्यमंत्र्यांवर सध्या विश्वास ठेवला पाहिजे. आणि या राज्याला जो कलंक लागलेला आहे, आतापर्यंत आम्हाला बिल बिल क्लिंटन क्लिंटन माहीत होता, आता बीड क्लिंटन आलेला आहे, बरं का. त्याच पद्धतीने हां, ज्या पद्धतीनं बिल क्लिंटनचे प्रकरण येत होती तसे त्या बीड क्लिंटनची यायला लागलेली आहे. देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे. त्यांनी या राज्याचा कलंक धुवून काढण्यासाठी आणि मुख्यमंत्री म्हणून जबाबदारीनं आपण काम करतोय दाखवून देण्यासाठी त्यांनी सत्य आणि न्याय याची बाजू घेतली पाहिजे. गुन्हेगार आरोपी किती मोठा असो, त्यांचा मित्र असो, त्यांच्या मंत्रिमंडळात असो, त्याचा विचार न करता त्यांनी न्याय दिला पाहिजे.
राऊत साहेब, तुम्ही म्हणाला होता की बीड आणि परभणी या दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरे नव्या वर्षात जातील. आतापर्यंत काही ठरलं आहे का उद्धव ठाकरेंचा कधी दौरा असेल?
नाही, आम्ही आम्ही वाट पाहत होतो की मुख्यमंत्री नक्की कोणती पावलं टाकतायत.
आणि
बीडच्या संदर्भात एक अटक झाली, परभणी संदर्भात खऱ्या अटका व्हायच्या आहेत. शिवसेना आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब या दोन्ही घटनांविषयी अत्यंत गांभीर्यानं आमच्याशी चर्चा करताय, सातत्यानं दोन्ही जिल्ह्यात संपर्क ठेवून आहेत. राजकीय वळण त्याला मिळू नये. अनेक जणांनी तिथे राजकीय यात्रा केली आहे, खरं आहे. शिवसेना त्यापैकी नाही. दोन निरपराध जीव मुकलेले आहेत बीड आणि परभणीत, आणि अशा प्रकारे अनेक जणांना तिथे प्राण गमवावे लागले आहेत बीडमध्ये. तपासाला आत्ता सुरुवात झालेली आहे. त्याच्या संदर्भात आम्ही हा निर्णय घेतला की तपासाला एक दिशा आणि गती मिळू द्या आणि त्यानंतर आम्ही दुर्दैवी जे मृत आहेत सोमनाथ सूर्यवंशी आणि सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियाचा आम्ही सांत्वनाला जाऊ. आम्हाला कोणताही राजकीय दबाव किंवा राजकारण करायचं नाही.
दादा या संदर्भात चूप आहे, तर मुंडेंसंदर्भात दादा चूप.
हा, काय आपला काय प्रश्न आहे?
अजित पवार काहीच बोलत नाहीये. काय वाटतं, मुंडेच्या जागी भुजबळला आणतो?
बघा, हा विषय मी याच्यावर चर्चेचा विषय नाही आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी खरं म्हणजे अत्यंत गांभीर्यानं बीडच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्या मंत्रिमंडळामध्ये नक्की कोण आपल्याबरोबर काम करत आहे आणि सत्तेचा हा अशा प्रकारे गैरवापर करून लोकांचे प्राण घेतले जात आहेत का, लुटमार सुरू आहे का, हे पाहणं हे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. सरकारमध्ये कोणाला घ्यायचं आणि काय हा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.